पाहूयात पुढची बातमी. भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर हे आज हंगामी विधानसभा अध्यक्ष म्हणून शपथ घेणार आहेत. राज्यपाल यांच्या उपस्थितीत राजभवन या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह काही मान्यवर देखील उपस्थित असतील. भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर हे आज हंगामी विधानसभा अध्यक्ष म्हणून शपथ घेतील. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सागर,
विधानसभा 3 दिवसाचं अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. हे विशेष अधिवेशन असणार आहे. या अधिवेशनासाठी हंगामी अध्यक्ष म्हणून कालिदास कोळंबकर, भारताचे सर्वाधिक सिनियर आणि सभागृहातले सगळ्यात वरिष्ठ जे आहेत आमदार, त्यांची नियुक्ती केली गेलेली आहे. आज दुपारी 1 वाजता राजभवन येथे राज्यपाल महोदयांच्या उपस्थितीत आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये शपथविधी सोहळा होईल. 3 दिवसाचं चालणाऱ्या विशेष अधिवेशनामध्ये त्यांच्या प्रमुख उपस्थितीत या सरकारचं बहुमत सिद्ध करणं, तसंच सर्व आमदारांना शपथ देणे आणि हे नवनियुक्त निर्वाचित विधानसभा अध्यक्षांची निवडणूक अशा सगळ्या 3 महत्वाच्या गोष्टी होणार आहेत. कालिदास कोळंबकर आपणास माहित आहे की सर्वाधिक टर्मचे विजयी आमदार आहेत, यामुळेच सिनियरिटी प्रमाणे कालिदास कोळंबकरांची ही नियुक्ती आहे. आज या संदर्भामध्ये शपथविधी सोहळा दुपारी 1 वाजता राजभवन येथे होणार आहे.
निश्चितच सागर, या संदर्भातले सगळे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.